हाय, हॅलो, नमस्कार. तर या चहा प्यायला सकाळी सकाळी. छान असा मस्त चहा केलेला आहे दीदीनं आपल्या. काय म्हणावं?
हॅलो.
आणि आज मी लवकर जॉईन झालेली आहे लाईव्ह. अगोदर एकदा येऊन गेलते.
हाय ताई, कशा आहात तुम्ही? Good morning. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि कसं आहे, रोज मी 11च्या नंतर लाईव्ह येते आणि आज जरा लवकर लाईव्ह आलेले आहे. मस्त तुम्ही? मी पण मस्त आहे. आणि म्हटलं चला, आज मुलांना सुट्टी होती क्लासला माझ्या, तर कशा आहात? मजा येत आहे. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अजून खूप काम पडलेलं आहे घरामध्ये आवरायचं, पण लाईव्ह जॉईन झाले आहे मी. म्हटलं चला बघूया लाईव्ह. जुनीच आहे मी. हो का? धन्यवाद. खूप वेळापासून मी लाईव्ह येत आहे, पण कोणी जॉईनच नव्हते, कारण ह्या टायमिंग मी लाईव्ह येत नाही ना, त्यामुळं मी दुपारी 11 वाजता लाईव्ह येत असते, 11च्या नंतर 1च्या अगोदर.
Dance.
आणि त्यामुळं आता लाईव्हला जास्त कोणी जॉईन नाही आहे. आणि नेमकं मी म्हटलं चला सकाळी टायमिंग चेंज, आज सुट्टी होती मुलांना, तर म्हटलं चला लवकर येऊया. अगोदर मी कम्युनिटी पोस्ट करायला हवी होती, म्हणजे मग कसं सगळ्याला समजतं.
तुम्ही कुठून बोलत आहात? तुम्हाला कमेंट केली होती ना म्हणून. काय गळ्यावरती पण तिलक लावत जा. हो, म्हणून डेली मॉर्निंग पूजा शेअर करत जावा म्हणून. हो, हे बघा लावलेलं आहे. तुम्ही मला जसं सांगितलं ना तसं मी हे बघा तिलक वगैरे लावत असते, इथं पण लावत असते. खरंच धन्यवाद, thank you. कारण ना मला तुम्ही सांगितल्याच्या नंतर माझ्या त्या चॅनलला त्या याला खूप व्ह्यूज आले. फक्त हे कसं आहे आता पदर वगैरे असतं त्याच्यामुळे दिसत नाही, पण मी लावत असते. मी माझे अगोदर 2-3 दिवस लाईव्ह आलते ना मी, तर तेव्हा पण लावलं होतं. धन्यवाद, असाच सपोर्ट राहू द्या. Okay, thank you. हो ताई, नक्कीच. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का? कारण काही म्हणतात नाही का आवाज वगैरे व्यवस्थित येत नाही, अजून एवढं समजत नाही ना कशी शूट करावं कशी नाही. प्रयत्न करत असते मी, असं वाटतं खूप चांगलं काहीतरी करावं, पण वेळ पण मिळत नाही मला, असं होतं. मी लातूर जिल्ह्यातून आहे. ओके, मी अहिल्यानगरमधून आहे. छान असतात, मला खूप आवडतं. धन्यवाद ताई. कारण ना काल मी लाईव्ह घेतली ना, ते एक दादा मला म्हटले काय एवढे खास नसतात ब्लॉग, पण आता ज्याची त्याची आवड राहते असं होतं. Okay, thank you. कसं आहे आपल्या लेडीजला घर बघून सगळं बघून करायचं नाही होत ॲडजस्ट. आता तरी मी माझ्या मुलीचे पण ब्लॉग टाकायला लागले, म्हणजे याच्यावरतीच Dance चे वगैरे थोडे, तिला Dance छान येतो ना, मग ते पण मी टाकते. आज गणपतीचं आज 10वा दिवस आहे. आपले प्रयत्न करत राहायचे. 10 येतात, काही बोल जातात. हो, कोणी येतात बोलून जातात, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत असं पण होतं, आणि प्रत्येकाची चॉईस वेगळी असते.
आपण आपलं कसं आहे, आता मी सर्वसाधारण घरातून आहे. सर्वसाधारण म्हणजे अतिसामान्य घरातून असं म्हणते मी. आणि मग त्यामुळं कसं माहिती आहे का, जे माझ्याजवळ आहे, जे माझं जसं साधं घर आहे समजा. आता कसं असतं आजकाल आपण YouTubeवरती बघतो, काहींचे कसे खूप मोठे-मोठे घरं असतात, लाइटिंग, कॅमेरा, बऱ्याच गोष्टी असतात त्यांच्याकडं. तर ते आपल्याकडे नाहीत, आपण ते कुठून दाखवणार असं पण आहे ना. जे आहे ते दाखवणार. आणि जशी माझी परिस्थिती आहे, जे रिअल लाईफ आहे तेच मी शेअर करत राहते. याच्यापेक्षा वेगळं काहीच नसतं. पण एवढेच आहे का काहीतरी पॉझिटिव्ह देण्याचा प्रयत्न करते. आणि काही तर फार शेतातले, गावाकडचे पण व्हिडिओ शेअर करतात, तरी खूप चांगले व्ह्यूज येतात त्यांना. आणि आपण शहरात राहणाऱ्यांचं असं असतं, जे आहे ते चालायचे ताई. हो. तसंच आहे. प्रयत्न करत राहायचे. माझं जुनं पण चॅनल आहे ताई, एकदा नक्की जाऊन बघा. Sarala family vlog. खूप असे त्याच्यावरती ना माझ्या ब्लॉगला आहे ना 10K 18K views आहे. पण ना त्याच्यावरती काहीतरी गाईडलाईन्स आलेली का काही प्रॉब्लेम आलेला आहे माहीतच नाही, समजत नाही मला. आणि 3.5Kच्या वर सबस्क्रायबर आहे त्याला. आणि त्याची व्ह्यू डाऊन झाली म्हणून मला इकडं चॅनलवरती मला व्हिडिओ नवीन चॅनल बनवला म्हणून मी हा. नाही तर त्याच्यावरती मी 2-4 वर्ष झाले मी ना प्रयत्न करते. आणि माझं जवळजवळ मॉनिटाईज व्हायला पण आलं होतं. काहीतरी प्रॉब्लेम आला त्या चॅनलला. ओके, नक्की बघा. जर तुम्हाला काही YouTube विषयी माहिती असेल तर मला पण कमेंट करून सांगा त्या चॅनलविषयी. कारण मी भरपूर शॉपमध्ये असं नाही का मोबाईल असं तर तिथं जाऊन विचारलं, पण नाही माहिती कोणाला नेमकं काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते.
गणपती उठायचं ना माझं.
हम्म?
आज
गणपती उठायचं ना माझं.
हा का?
आज का चालतं आज उठवलं?
आता
संध्याकाळी उठून.
आज उठवतील का?
चालतं का आज उठवलेलं?
आता आज आमच्या मंडळातला गणपती उठणार आहे आज.
पण चालतं का आज?
आणि मला तर इतकं वाईट वाटतं ना, काय सांगू. आता हे गणपती बाप्पा बसलेले ना, असे डोळे भरून येतात असे आतून मन असं एकदम, माझं तर मन खूप हळवं आहे.
ऐका ना,
आणि घरात इतकं फ्रेश वाटतं, छान वाटतं. आणि असं आता गणपती बाप्पा उठणार म्हटलं ना, नकोसं वाटतंय आता.
नाही थोडी मी येऊ का तुमच्यासोबत?
रोज इतकं छान पूजा वगैरे, लाईटी वगैरे लावलेल्या, डेकोरेशन केलेलं घरात, खूप छान वाटतं.
बाप्पा, मी येतो, थांबा.
खाली करा.
हे झालं.
तर आता आपली लाईव्ह आहे ना मी इथं संपवते, कारण आपले गणपती इकडं जर मंडळातलं गणपती आहे ना ते पण उठवणार आहेत ना थोड्या वेळाने.
कसं बोलतोय वरती वरती इकडं ठेवलं, इकडं ठेवलं, इकडं ठेवलं.
तर बघते मी बाहेर कसं काय आहे काय नाही ते.
तिला मला येतो लगेच खाली त्यांच्या
आणि वाटलंच तर मी आज माझा क्लास आहे 12 वाजता, त्याच्यामुळे मी लवकर लाईव्ह आले होते. तर 2, 3, 4च्या दरम्यान मी लाईव्ह येईन 4 वाजता पुन्हा आले तर, कारण 11 ते 1च्या दरम्यान मला खूप लाईव्हला जॉईन होतात
योगा इकडे. मेकअप करते तो सगळं तिचं असं त्याला 50 वेळा सांगून
मी काय नव्हतं केलं.
आणि फोनची बॅटरी पण संपलेली आहे.
काय फक्त पावडर आणि लिपस्टिक लावली.
तर तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्ह आला आणि Support केला, खरंच तुमचे मनापासून आभार.
मम्मी
आणि काळजी घ्या तुमची, तुमच्या परिवाराची, आणि मस्त हसे काय मजेत राहा, आनंदी राहा, हॅप्पी राहा.
मम्मी पाहिजे ना तोंडावर.
तर बाय बाय.